नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण बनवणार आहोत इडली आणि सांबर. सांबर बनवण्याची एकदम साधी सोपी पद्धत आता तुम्ही बघूया आमच्या चॅनलवर. आमच्या चॅनलचं नाव आहे क्रेझी फूडी जयश्री. तुम्हाला मी सांबर बनवायचं कसं ते शिकवणार आहे. त्यासाठी लागणार आपण डाळ शिजवून घेतली आहे, तुरीची डाळ. त्यासाठी वांग कट केले, को कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो आणि शेवग्याची शेंग. तेल तापले, त्यात जिरे मोहरी टाकली आहे. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया कांदा, कढीपत्ता. छानपैकी तेलात परतवून घेऊया. छान तेलात परतवून झाला, त्यामध्ये आपण आता टाकूया थोडीशी कोथिंबीर. तेलात टाकल्यावर तेलाची टेस्ट वाढते. त्यामध्ये टाकूया बारीक कट केलेले शेंगा, वांगे. वांगं टाकून घेतल्यानंतर छानपैकी परतून लसूण अद्रकची पेस्ट, लसूण अद्रक कोथिंबीर आपण पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर आपण आता टोमॅटो टाकले आहे. टोमॅटो पण छान बारीक करून घे परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर सांबर मसाला टाकून घेऊया. सांबर मसाला कुठेही दहा रुपयाची पुडी भेटते, ती टाकायची आहे. सर्व नाही टाकायची, थोडीशी राहू द्यायची. आता आपल्याला चवीनुसार आपले मिरची मसाले टाकून घ्यायचे आहे. हळद अर्धा चमचा, छान परतवून घ्यायचे आहे पाच ते दहा मिनटं. सगळं एक परतून झाल्यानंतर आपली शिजवलेली तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये आता आपण चिंच टाकून घेऊया, आपल्या चवीनुसार चिंच. चिंच आणि आता गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. साखर टाकूया चवीनुसार. पाच ते दहा मिनटं उकळून झाल्यानंतर आता आपण इडली लावूया. एकीकडे वरणाला फोडणी दिली आहे सांबरला आपण. आता इडलीच्या पिठामध्ये मीठ टाकू चवीनुसार. हे आपण आधीच बनवून ठेवलं होतं. पहिले सगळ्या भांड्यांना तेल लावून घेऊया.
इडलीचं पीठ कसं बनवायचं आहे तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघून घेऊया. छानपैकी फुगतो पीठ, एकदम युनिक पद्धत आहे माझी पीठ बनवायची इडलीचं. बघू शकता अशा पद्धतीने आता इडली लावून घ्यायची आहे. इडली आपण आता दहा मिनटं आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावर. दहा मिनटातच इडली तयार होऊन जात असते. एकीकडं आपलं सांबर पण उकळतं आहे आणि एकीकडं आपण आता इडलीचं भांडं लावलं आहे. सांबरावर मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यावर पाच मिनटं उकळून झाकण ठेवून द्यायचं आहे. बघू शकता आता आपलं सांबर एकदम रेडी झालं आहे. आता एकीकडं आपली इडली पण झाली आहे. दहा मिनटं झाले आहे इडलीला. आता आपली इडली गरम गरम इडली आपण आता डिशमध्ये सर्व करून घ्यायची आहे, सांबर आणि इडली. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटते प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटते आणि आम तुमच्याकडे अजून नवीन काही पद्धत असेल तर ती पण सांगा, कमेंट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करा.